बऱ्याच वेळेला आपण लोखंडी वस्तू घरात आणतो, लोखंडी कढई किंवा लोखंडी तवा, परंतु कसा वापरायचा हे आपल्याला माहिती नसतं. त्यामुळे बऱ्याच वेळेला यावरती गंज चढतो. तसेच दगडी वस्तू सुद्धा आणल्यानंतर त्या वापरण्यास कशा तयार करायच्या हे माहिती नसतं. चला, आज मी तुम्हाला याबद्दल संपूर्ण डिटेल माहिती देणार आहे. यानंतर तुम्ही आरामात या लोखंडी वस्तू तुमच्या स्वयंपाकघरात वापरू शकता आणि त्याचा पुरेपूर उपयोग करून घेऊ शकता. यासाठी सगळ्यात आधी कढई आणल्यानंतर ती साबणाच्या सहाय्याने व्यवस्थितपणे सुरुवातीला घासून घ्यायची, कारण फॅक्टरीमधनं तेलकट केमिकलचा जो एक थर दिलेला असतो कढईवरती तो सगळ्यात आधी काढणं खूप महत्त्वाचं आहे. हा थर एक दोन ते तीन वेळा तुम्ही कढई साबणाच्या सहाय्याने ज्या वेळेला घासून घेता त्यावेळेला हलकासा कमी होतो, संपूर्णपणे निघून जात नाही, फक्त हलकासा कमी होतो. परंतु व्हिडिओमध्ये सांगितलेल्या सगळ्या स्टेप फॉलो केल्यानंतर हा थर पूर्णपणे निघून जातो. त्यामुळे या व्हिडिओमधली एकही स्टेप स्किप करू नका, प्रत्येक स्टेप खूप महत्त्वाची आहे लोखंडी कढई तयार करण्यासाठी. लोखंडी कढई एकदा तयार केल्यानंतर ती तुम्ही आयुष्यभर वापरू शकता, कारण हे नॉनस्टिकच्या भांड्यापेक्षा सुद्धा कितीतरी पटीने शरीरासाठी फायदेशीर आहे आणि आपल्याला वापरण्यासाठी सुद्धा अतिशय सोपी सुटसुटीत आहे. बऱ्याच वेळेला आपण नॉनस्टिकची भांडी वापरतो, त्याचबरोबर टेफ्लॉनची भांडी वापरतो. त्या भांड्यांपेक्षा आपली ही पारंपरिक लोखंडी भांडी आपल्या शरीरासाठी कितीतरी उपयुक्त आहेत. चला, आता कढई दोन तीन वेळा छान स्वच्छ घासून घेतली. आता कढई गॅसवर ठेवायची, गरम करायची. यामध्ये साधारण चार चमचे तेल घालायचं आणि तीन ते चार चमचे बारीक मीठ घालायचं. आता मग अगदी लो गॅसवरती हे तेल छानपैकी गरम करत राहायचं आणि जसं जसं तेल गरम होतंय तसं तसं मीठ कढईला एकसारखं असं चोळत राहायचं. मिठामुळे तेलामध्ये कढईचा काळपटपणा एकसारखा असा निघत राहतो. अगदी कढईमध्ये धूर निघेपर्यंत ही प्रोसेस आपल्याला करत राहायची. तुम्ही बघू शकता किती धूर निघलाय आणि तेलही बऱ्यापैकी आपलं काळपट झालंय. आता कढई थोडीशी थंड करून घ्यायची आणि कढईतलं तेल आणि मीठ एका वाटीमध्ये काढून घ्यायचं. मीठ इथे संपूर्ण काढून घ्यायचं नाही, थोडंसं ठेवायचं, कारण मिठाचा रफनेस आपल्याला याचा काळपटपणा काढण्यास मदत करणार आहे. थोडंसं कढईला मीठ असतानाच यामध्ये आपलं लिक्विड घालून घ्यायचं, जर डिश लिक्विड असतं ते घालून घ्यायचं आणि याच्या साहाय्याने परत एकदा तारेच्या घासणीने व्यवस्थित असं आपण कढईला घासून घ्यायचंय. पुढून तसंच पाठीमागच्या साहाय्याने सुद्धा संपूर्णपणे कढई छान घासत राहायची. जसं जसं आपण आतून कढईला स्वच्छ करतोय तसं प्रत्येक स्टेपला बाहेरून सुद्धा स्वच्छ करत जायचंय, म्हणजे बाहेरच्या बाजूचं सुद्धा संपूर्ण लेअर निघून जाईल. आता कढई परत एकदा गरम करायला ठेवायची. यामध्ये कढईमध्ये पाणी घालायचं, त्याचबरोबर डिटर्जंट किंवा सोप लिक्विड असेल तर ते घालून घ्यायचं आणि छानपैकी पाणी उकळवून घ्यायचं. पाणी उकळत असताना कढईच्या संपूर्ण कढईला ज्या काही वरच्या कडा राहिल्यात त्यांना सुद्धा लावून घ्यायचं आणि पाणी छान खळखळीत उकळू द्यायचं. एक तीन ते चार मिनिटं पाणी उकळल्यानंतर तुम्ही बघू शकताय कढईचा जो काही लेअर आहे केमिकलचा तो फेसवरती फेसावरती यायला सुरुवात झाली आहे.
आता गॅस बंद करायचा, हे कढईतलं पाणी ओतून द्यायचं. कढई मी परत एकदा स्वच्छ धुवून घेतली आहे. आता एकदा मी तुम्हाला हात फिरवून दाखवते, कढईचा काळपटपणा अजूनही शिल्लक आहे. तुम्ही बघू शकताय स्वच्छ हाताला हा काळपटपणा लगेच लागतोय, म्हणजे कढई अजून आपली पूर्ण क्लीन झालेली नाहीये. आता तारेच्या घासणीला साबण घ्यायचा आणि परत एकदा कढई छानपैकी घासून घ्यायची. लोखंडी कढई खूप टिकाऊ असते, वर्षानुवर्ष आपण यातलं अन्न खाऊ शकतो. फक्त एकदा त्याचं व्यवस्थितपणे तुम्ही क्लिनिंग आणि seasoning करून घेतलं ना, नंतर ही कढई कधीही खराब होत नाही. आणि आवर्जून कढई घेताना लोखंडी कढई ही जाड घ्यायच्या, कधीही पातळ हलके वजनाची लोखंडी कढई घ्यायची नाही. चला आता साबण लावून छानपैकी घासून घेतले, कढई आपली पूर्णपणे क्लीन झाली आहे, तुम्हाला बघूनच समजत असेल. आणि आता एकदा हात फिरवूनही दाखवते, कढईचा संपूर्ण काळपटपणा, संपूर्ण केमिकलचा लेअर निघून गेलाय. आता सगळ्यात शेवटची महत्त्वाची स्टेप आहे ती म्हणजे ग्रीसिंग करून घ्यायचं. तेलाचं संपूर्ण छान असं कोटिंग आपल्याला याला करून घ्यायचं आहे. त्यासाठी कढई गरम करून त्यामध्ये पाच ते सहा चमचे तेल घालायचं, एक मोठा पातळ चिरलेला कांदा घालायचा आणि कांदा छान आपल्याला अगदी काळा होईपर्यंत, पूर्ण तो करपेपर्यंत शिजवून घ्यायचा आहे, भाजून घ्यायचा आहे. आता कांदा पचला जाते तोपर्यंत इथे मी छोटा खलबत्ता आणला होता दगडी, तो सुद्धा तयार करून घेते. आदल्या दिवशी रात्री फक्त याला तेल लावून ठेवलं होतं, पूर्ण एक रात्र तेल लावून ठेवा आणल्यानंतर, आणि दुसऱ्या दिवशी सकाळी हळद आणि मिठाने छान खलबत्ता घासून घ्यायचा. हळद मिठाने घासून घेतल्यामुळे जो जे काही दगडाचे कण असतील ते सगळे निघून जातात आणि हळद ही आपली अँटीऑक्सिडंट असते, त्यामुळे हळद आवर्जून वापरा. आता हळद मिठाच्या साहाय्याने चोळून चोळून खलबत्ता छान घासून घ्यायचा. आता घासणीच्या साहाय्याने हे करू शकत नाही कारण खलबत्ता अगदीच छोटा आहे. त्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायचा, हळद मीठ पूर्ण काढून घ्यायचं आणि साबणाच्या साहाय्याने परत एकदा खलबत्ता स्वच्छ धुवून घ्यायचा. आदल्या दिवशी रात्री मात्र तेल आवर्जून लावून ठेवा. रात्रभर तेल छान मुरलं की हा खलबत्ता तुम्ही कायमस्वरूपी वापरू शकता. चला अशा पद्धतीने मी हा खलबत्ता सुद्धा तयार करून घेतलाय. आपली पारंपरिक भांडी अशा पद्धतीने जर तयार करून घेतली तर ती कायमस्वरूपी आपल्या किचनची शोभा वाढवतात. त्यामुळे या भांड्यांना फक्त व्यवस्थितपणे तयार करून घ्या. चला खलबत्ता देखील तयार झालाय. कांदा देखील माझा इथे छानपैकी पचला जातोय. तुम्ही बघू शकताय सुंदर अशा ब्राऊन कलरवरती कांदा परतला गेलाय. कांदा परतत असताना संपूर्ण कढईला तो पसरवत पसरवत परतायचा, म्हणजे सगळ्या कढईला छान तेल लागतं. कांदा चांगला काळपट आणि कुरकुरीत असा झालाय. आता अजून एक दोन मिनिटं याला मी हाय मीडियम टू हाय फ्लेमवरती भाजून घेते. कढईत संपूर्णपणे छान धूर निघाला पाहिजे, म्हणजे आपल्या कढईला छान ग्रीसिंग होणार आहे. तुम्ही बघू शकताय धूर निघायला सुरुवात झाली आहे. अजून एक ते दीड मिनिटं फक्त ह्याला मी परतवून घेणार आहे. या लोखंडी कढईमध्ये खाल्लेलं अन्न आपल्या शरीरासाठी खूप आयुर्वेदिक आहे. अन्न शिजवताना थोडंसं आयर्न नैसर्गिकरित्या कढईतून अन्नामध्ये मिसळलं जातं आणि ते आपल्या शरीरात जातं. आपल्या शरीराची हिमोग्लोबिनची कमतरता सुद्धा लोखंडी कढईतल्या भाज्यांमुळे पूर्ण होते. परंतु लोखंडी कढईमध्ये भाज्या बनवत असताना काही गोष्टी लक्षात घेणं सुद्धा खूप महत्त्वाचे आहेत. जास्त आंबट पदार्थ उदाहरणार्थ दही, लिंबू, चिंच सतत शिजवले तर त्याचा कढईवर परिणाम होतो. वापरल्यानंतर लगेच धुवून वाळवून घेतली नाही तर मात्र त्याला गंजही चढतो. त्यामुळे या अशा छोट्या छोट्या गोष्टींची काळजी घेतली तर ही भांडी आपली लाईफ टाईम जातात. त्यामुळे ही भांडी नक्की वापरा. चला आता कढई मी तेल काढून कांदा काढून परत एकदा साबणाने छान घासून घेतली. फक्त लक्षात ठेवा, तेल पूर्ण थंड झाल्याशिवाय कांदा काढून घेऊ नका, कारण लोखंडी कढई थंड व्हायला सुद्धा थोडासा वेळ लागतो, कारण खूप जाड अशी ही कढई आहे. आता घासून स्वच्छ पुसून घेतली आहे. अतिशय सुंदर अशी ही आपली लोखंडी कढई तयार झाली आहे. एकदा मी तुम्हाला यावरती हातही फिरवून दाखवते, अजिबातही त्याला काळपटपणा नाहीये. हा फक्त धुवून घेतल्यानंतर मी ज्याप्रमाणे रुमालाने लगेच कोरडी करून घेतली तशी एखाद्या कापडाच्या साहाय्याने लगेच कढई कोरडी करून घ्या, म्हणजे तुमची कढई कितीही वेळा वापरली तरी अजिबातही गंज चढणार नाही. फक्त ओली राहून देऊ नका. आणि अजून एक महत्त्वाची टीप म्हणजे कढई सीझन होईपर्यंत मध्ये दोन ते तीन वेळा तेलकट पदार्थ करून घ्या, म्हणजे तळणीचे पदार्थ करून घ्या, यामुळे कढई छान सीझन होते.
कढई.
चला, कसा वाटला आजचा हा व्हिडिओ मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशा नवनवीन गोष्टींसाठी shubhjyot recipe चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.